नमस्कार, कृषी विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी पंजाबहून आलेले तंत्रज्ञान कृषी विज्ञान प्रदर्शन बारामती कृषी 2026 या ठिकाणी आज आपण एक नवीन यंत्र पाहत आहोत. या ठिकाणाहून तिथं बघू शकतात आपण कशा पद्धतीनं उंचीचं हे यंत्र आहे. सर, याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
सर, पहिले तर माझं नाव सांगतो मी. माझं नाव प्रवीण सांगळे, फ्रॉम नाशिक. विंचूर गाव आहे माझं. तर हे प्रॉपर जापान इम्पोर्टेड मशीन आहे.
हा, जापान.
हो, जगमीत सिद्धू म्हणून पंजाबचे प्रॉपर ओनर आहे. त्यांची एक पंजाबला आणि इथे दुसरी शाखा सांगलीमध्ये चालू केलेली आहे त्यांनी. बारामती फलटण रोडला. तर याचं खरं काम मुरघास बनवण्याचं आहे.
मुरघास बनवणं.
हा, कुठल्याही प्रकारचा मुरघास तयार करतं. मग ते ज्वारी असो, नेपियर असो, मका असो आणि सगळ्यात भारी ते तूर वगैरे जे आहे किंवा पराठी म्हणतो आपण कॉटनची, त्याच्यावर खूप भारी काम चालू आहे याचं.
बर बर
त्यांचं आंध्र प्रदेशला, कर्नाटकला, गुलबर्गाला, इथे बऱ्याच ठिकाणी चालू आहे.
बरोबर आहे. हा.
तर याचं पार्ट टू पार्ट सगळं इम्पोर्टेड आहे.
आपण जवळ येऊन बघू शकतात की मशीनची रचना कशी आहे. हे मुरघास बनवणारे मशीन आहे. पराठे असतील, तूर असतील, विविध पिकांपासून या ठिकाणी एक मुरघास बनवला जातो. आणि सध्या हे जपानहून मागवलेली मशीन आहे, जे पंजाबचे ते संचालक आहेत. तर कोणत्या कोणत्या पिकासाठी आपण हे वापरू शकतो?
सर, पहिले तर आपल्याकडे चालती मका, सगळ्यात जास्त मका आहे. त्याच्यानंतर नेपियर आहे. आता बायोगॅससाठी सगळ्यात जास्त नेपियरची मागणी आहे.
पाठीमागून, हा.
तर नेपियरला 6 फुटात जास्त मागणी आहे आता सध्या.
हा, हा.
परत तूर आहे, ज्वारी आहे, बऱ्याचशा ज्या उभ्या स्टँड बाय गोष्टी, समजा ऊस आहे, सगळं कटिंग मुरघास तयार करतात हो.
सर्व कटिंग करून त्याचा किंवा मग जर समजा एखाद्या उभ्या पिकाला आपल्याला ते छाटून जागेवर भुगा करायचा असेल का, खतासाठी वापर करायचा करू शकते?
हो. हो. करू शकता, काही अडचण नाही.
तर याची एक कसं आहे, म्हणजे डिझेल किंवा ऑइल ऑपरेटिंग कशी आहे याची?
याला ट्रॅक्टर इम्प्लिमेंट जोडावं लागतं. जसं करून तुम्ही तिकडे फोटो घेऊ शकता. आता ट्रॅक्टर होता आमच्याकडे, पण अवेलेबल नाही झाला.
बर बर
तसं त्याचं असेंब्लिंग आहे. तुम्ही जवळ येऊ शकता, बघून घ्या बाकीचं. हे इथे इम्प्लिमेंट केलं जातं. त्याला शटल गिअर वाला 60 HP above tractor लागतो.
बर बर हा.
तर चालायला एकदम भारी आहे, सुटसुटीत आहे. फ्रंट बॅक दोन्ही चालतंय.
ते मशीन येतच आहे का आपलं ते?
हो, नाही, ते वेगळं, ते वेगळं, ते वेगळं.
त्याच्या पलीकडे. ठीक आहे. आणि हे कशाचं मशीन आहे सर?
हे सर, ते मुरघास झाल्यानंतर यांनी बेलरनी बेलर पॅक होतो त्याचा. मुरघास.
म्हणजे एक गवताचे गठ्ठा तयार होतो.
गाठी, गाठी.
बघा, या ठिकाणी पेपर लावलेला आहे आणि या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल बघू शकतात की ऑटोमॅटिक आपण गवत पॅकिंग करून म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट साठी आहे का जास्त दिवस टिकण्यासाठी आहे?
करू शकतो. याची लाईफ 1.5 वर्ष आहे.
1.5 वर्ष टिकू शकतो.
प्लास्टिक भारीतलं आहे. जसं पाहिजे तसं प्लास्टिक मिळतं याच्यात.
खराब होत नाही, काय नाही?
नाही नाही, फक्त उंदरांपासून थोडं सावध ठेवावं लागतं.
तर ह्या मशीनची काय प्राइस आहे?
तर याची 6 लाख रुपये आहे. तशी जर अजून त्याचं अप्रुव्हल यायचं बाकी आहे.
बर बर
सबसिडी जर त्याला अप्रूव्ह झाली तर 8.5 पर्यंत त्याची किंमत जाण्याची शक्यता आहे.
आणि हा.
आणि हे ऑटोमॅटिक पण चालवता येतं.
बर, ऑटोमॅटिक.
याला ऑटोमॅटिक सिस्टीम आहे. जर माणसं कमी, माल जास्त आहे तुमच्याकडे, तुम्ही सगळं फुल्ली ऑटोमॅटिक काम करतो ते. आणि जर माल टाकायला जर अडचण असेल तर तुम्ही मॅन्युअली पण काम करू शकता त्याला.
ठीक आहे.
आणि विथ गॅरंटी वॉरंटी.
या मशीनची काय प्राइस आहे सर?
याची सर 13 लाख रुपये कटरची प्राइस आहे फक्त.
कटरची.
आणि हॉपर वगैरे सगळं असेंबल करून विथ फिटिंग 3 लाख रुपये ते वाढतो. 12 प्लस 3 15 लाख रुपये.
ठीक आहे सर. प्रेक्षकांना आपला संपर्क नंबर सांगा सर.
सर, माझा संपर्क नंबर आहे 9850261013.
ठीक आहे सर, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. भेटूया एका पुढच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you.